नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज नऊ मे दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा नऊ मे आणि दहा मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पंजाबपासून असंच पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. सध्या पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात पाऊस नाही, पण अजून दोन दिवसानंतर या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सुरू होईल. उर्वरित पूर्व भारतात बिहार, पश्चिम बंगाल, उडीसा, छत्तीसगड या भागात पाऊस सध्या सक्रिय आहे याच ट्रफमुळे आणि विदर्भापासून अशीच केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे, म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळे तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सध्या सक्रिय आहे. तसेच आपल्या राज्यात सुद्धा मागील दोन ते तीन दिवसापासून विदर्भात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय झालेला आहे आणि कालसुद्धा थोडंफार नाशिक, बीड, लातूर, धाराशिव थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस काल झालेला आहे. आणि पुढील दोन ते तीन दिवसात विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया या तीन जिल्ह्यातून सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत आणि या भागातून सध्या पाऊस सक्रिय आहे. आता हे जे ढग आहे ते असेच दक्षिण पूर्व दिशेने पुढे सरकतील, त्याच्यामुळे गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागात, वर्धा या तीन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन तासासाठी राहील. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया नऊ मेचा आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज थोडंफार तालुका वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर नाशिक जिल्ह्यात देवळा, माळेगाव, नंदनगाव, कळवण हे जे निफाड हे जे तालुके आहेत, येवला या भागातून पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. उर्वरित छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा उत्तर भाग आहे, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व पाऊस होऊ शकतो. नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी, धडगाव या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी आहे, शिरपूर या भागात. तसेच जालना जिल्ह्यात भोकंदर, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, रिसोड, तसेच बदनापूर, भोकंदर, याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात वाशिम, हिंगोली जिल्ह्यात सेनगाव, हिंगोली, पुसद, महागाव, मालेगाव, मनोरा हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी राहील. अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, बीड जिल्ह्यात पतोडा, आंबेजोगाई, कैज हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून आष्टी या भागातून पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात रेणापूर तसेच शिरूर, उदगीर, चाकूर हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. पुणे जिल्ह्यात बारामती, सासवड हा जो भाग आहे या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सातारा जिल्ह्यात खटावच्या आसपास तसेच साताराचा जो दक्षिण भाग आहे वाठार, याच्यानंतर खंडाळा तालुक्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व पाऊस होऊ शकतो. कोरेगाव या पट्ट्यात या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सांगली जिल्ह्यात आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तासगाव या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात माढा, माळशिरस, पंढरपूर या पट्ट्यात पावसाचा अंदाज, करमाळा या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी राहील. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तसेच उमरगा, लोहरा या पट्ट्यात पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्याच्यानंतर विदर्भात जर पाहायचं गेलं तर भंडारा जिल्ह्यात मोहोडी, तुमसर, साकोली, भंडारा, लाखनी, गोंदिया जिल्ह्यात आमेगाव, तिरोरा, गोरेगाव हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर जिल्ह्यात रामटेक, सावनेर, नारखेड, कामटे, कुही, उमरेड हा जो भाग आहे हे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी राहील. गडचिरोली जिल्ह्यात कुरखेड, अमरोनी, दंडोरा तसेच कोरची हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर, सिंदेवाही हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाचा अंदाज. वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट, समुद्रपूर, देवळी या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात मोहोर, किनवट, उमरखेड हे जे तालुके आहेत, महागाव, पुसद हे या पट्ट्यातून या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच नऊ मेसाठी आहे. तर हा झाला आजचा नऊ मेचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, अहमदनगर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. खाली गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच नऊ मेसाठी दिसत आहे. नाशिक जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यताही नाही आहे. मागाशी तालुके सांगितलेले आहेत, त्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे आणि हा जिल्हा वाईज हवामान आहे, या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच नऊ मेसाठी आहे. आणि त्याच्यानंतर उद्याचा हवामान अंदाज पाहायचा गेला दहा मेचा, तर उद्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व पट्ट्यातून मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच दहा मेसाठी राहील. याच्यानंतर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जना व एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर तुरळक ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी राहील. पालघर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. मात्र सिंधुदुर्गचा पूर्व घाटभाग, रत्नागिरी पूर्व भागाडा घाटभाग आणि रायगड पूर्व घाटभाग या जिल्ह्यांचा पूर्व घाटभाग आहे. थोड्याफार भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. फक्त हा पाऊस घाट भागात राहील. उर्वरित रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे या भागातून पावसाची शक्यता नाही आहे. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच नऊ मेसाठी वर्धा आणि अमरावती जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार थोडंफार जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा पावसाचा अंदाज आहे. आपल्या अंदाजानुसार हवामान खात्याने या भागात कोणतेच अलर्ट दिलेले नाहीत, पण आपल्या अंदाजानुसार या भागात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच नऊ मेसाठी आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील, कारण की हा उन्हाळी पाऊस आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा नऊ मेचा आणि दहा मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.